शिपचा ग्राउंड शिपचा ग्राउंड आहे ना वैद्यनाथ म्हणजे शनिवारी शनिवारी संध्याकाळी साडे नऊच्या दरम्यान गाडी नेली त्यांची त्या स्टॉक मधून गाडी होती त्यांची टू व्हीलर ती गाडी पोलिसांनी त्यांना फोन केला की इथं गाडी पडली घेऊन होऊन जा म्हणजे पोलिसांनी गाडी नेली त्या टायमिंगला मग त्याच्यात माझा आधार कार्ड माझ्या सासऱ्याचं आधार कार्ड सगळे आमच्या बँकेचे पासबुक सगळे असताना गावाचा पत्ता असताना पोलिसांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही की गाडी पडली असेल असे कागदपत्र येतात मग गेले त्यांनी गाडी घेऊन गेली मिसिंग मिसिंगचं म्हणजे टायमिंग होता शुक्रवारी बनवून गेली होती मग शुक्रवारी सध्या आम्ही दहा वाजता तिने बघून आला नंतर ते विचार करत होते ना म्हणजे माझी पेशी जाणार मग शनिवारी शुक्रवारी पाहिजे एक वाजता आली जे मी जो एक वाजता आले मग असं त्यांचा टाइमिंगच होता एक दोन झाला काळजी वाटली नाही कारण हे ते वांदत नव्हते ना असं कुणाची दुश्मनी म्हणून असा प्रकारच नव्हता त्यांच्यात मग मला काळजीच वाटली नाही मी तुळजापूरला जायचं घडली होती म्हणलं मग मित्रासोबत तुळजापूरला गेली असते मग मी ह्याच ह्याच्यात आहे तुम्हाला सकाळी पहाट मग तीन वाजताची वाला शनिवारी आणि माझ्या घरची कॅमेरी लावली कॅमेरी घर ती कॅमेरी ऑन केली तर मला दिसलीच नाही तिथून पुढं मी बेचना झाली मला झोपच लागली नाही तिथून पुढं मग सकाळी उठले सडा केला सगळं माझं आवरलं काम म्हणलं आता येतील फिट तीन कणिक मळून आता आल्याला जेवायचं जेवाय जेव्हा टायमाला लागायचं मग कणिक मळलं तर तितक्यात तो बाबला पोलिसाचा फोन केला माझ्या भावाला म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना पॅन कार्ड असताना पूर्ण माहिती असताना खोपल्याचा कणिक म्हणून आता आल्या जेवायचा मग कणिक मळलं तर पोलिसाचा फोन गेला माझ्या भावाला म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना पॅन कार्ड असताना पूर्ण माहिती असताना खोखल्याचा भोपल्याच्या सरपंचाला न फोन लावता त्यांनी सतीशलाच कस काय फोन लावणार म्हणजे त्या पोलिसांना पूर्णपूर माहिती की सतीशचा सिस्टा आहे मग त्यांना त्यांना हे कसं माहिती झालं की आणि हे ह्याचाच बॉडी म्हणून डायरेक्ट बॉडी सापडली त्यांना सकाळी पोलिसांना सापडली पहिल्या स्टार्टिंगला गाडी बी पोलिसांनीच नेली बॉडी बी पोलिसांना सापडली आणि आम्हाला सांगितलं मला तर दहा वाजेपर्यंत कोणीच नाही सांगितलं की अशाला प्रकार मग दहा वाजता सगळे फॅमिली मेंबर येण्याच्या नंतर मी म्हणलं तुम्ही काय लागत म्हणजे तुळजापूरकडे फोरकडे झाला तिकडून आण मोडला असतात मला सांगितलं तर तरी पण मी लेकरांना म्हटलं चहा बिस्किट द्या म्हणलं मग आपण दवाखान्याचा म्हणजे काय करायचं आपल्याला तरी नाही म्हणजे मग आमचे रडीचे पोलीस आहे ते रिटायर झाले मग ते आले म्हणजे काही काय झालं मी म्हटलं काहीच नाही रात्री काय झालं पाहुजिक वाढते आणि मला काहीच नाही म्हणलं मला हसून हसून गेलेला माणूस आता असत आहे ते कळते का आपल्याला मग मला काहीच नाही म्हणजे तुमचा खुला जायचं म्हणजे हे की आणायच म्हणून मग ते चक्कर रडले ते जे पोलीस होते रिटायर झाले ते रडले रडले म्हणून मग मी सगळ्यांनाच सुनि म्हणजे कुणीच माझ्या कामाचे नाही म्हणजे सगळ्यांनी मला धोका दिला म्हणजे माझ्या नवऱ्याचं काय त्यांनी मला सांगा म्हणजे सांगाच म्हणजे माझ्या नवऱ्याचं काय झालंय ते मग तरी पण पोलीस म्हणे ना मग ही माझी चुलत बहीण आली मग ही तुझ्या लग्न वाटवलं झालं म्हणजे मी माझ्या नवऱ्याचं केलं मी हुश करीत राहिले नाही करायलाच नाही काय त्याल कशी करायची ती कशी केली काय कळलं असं मला बैस करायला नाही एवढं म्हणायचंय मला का केलं पोलीस यंत्रणा काय करते आपली न्याय देऊ शकत नाही का मग पोलीस यंत्रणा पुढे काय झालं काय झाले काय इन्क्वायरी नाही काय इन्क्वायरी केला त्यांच्या नावानी सगळं केलं मग डायरेक्ट सानप सर होते सानपसर होते ते बघला डायरेक्ट काय म्हणले आता तुमच म्हणले दाखल कर म्हणजे गुन्हा औरंगाबादच्या हायकोर्टात हा वर्ग गुन्हा वर्ग केला

दबाव दबाव म्हणजे काय सांगितलं त्याच्यानंतर काही आपण सेलो करा म्हणून त्यांना अर्ज केलेला आहे सर आपण माहिती कोणीच लोक मदत मी सर आपण पाच साहेब मुंबई सरकार पण माझे बदल खूप गेले मुंडेसाहेनंजी मुंडे साहेबांकडे गेले ते असं गेला नव्हता आम्ही असं नाही आमच्या पद्धतीने आम्ही हा मंत्र्यांकडे गेलो आमच्या पद्धतीने आम्ही गेला होता मग त्यांनी पण फोन केले होते मग ते पुढे काय झालं ते नाही सांगितलं आम्हाला आमच्या पद्धतीने काही काहीकडे गेला कुकड गेला दोघांकडे गेलो आता आपली ते पोलीस स्टेशन पोलीस ना काहीच केलं जे तपासात होती त्याची प्रमोशन झाली ज्यांनी मदत नाही केली गेला मदत नाही केली त्याला प्रमोशन मिळालं प्रमोशन

गोष्टच <laughs> नाही <laughs> <laughs> <laughs>

नुन्यास। नुन्यास। आता हे नवीन एसपीआय का नवीन ला दोनदा भेटला पहिल्यांदा भेटलो त्यांनी भेटलो तयार केलं एसपीआय आणि हे तपास करायला पंधरा दिवस झालं हे तरी म्हणजे ही डबलेली केस फक्त या ताईमुळे वरती आहे माझे लेकर आणि बघतो काय आम्हाला त्रास होत माहिती का दीड वर्ष झाला मग आमच्या गेल्या माणूस वाटत आम्हाला इतका आमच्या काजात भरून येते माहिती का किती गेले एका भविष्य पुढं किती अवघड सांगा भरतो

आता फोन कर लेकर ट्युशन ला मला घरी लेकर येऊस तर अशी काळजी धडधड होते कि त्याचे पप्पा अशी गेले तर लेकरांच पुढे काय एवढा मोठा फोन होतो इन्क्वायरी कशी होत नाही एन्क्वायरीच काय ते प्रकरण केलं नाही

तीन महिन्यातच तीन महिन्यातच त्यावेळेस तीनच महिने जात त्यांना घेऊन दोन महिने जात क्लिप त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होतात ना काहीतरी बाहेर येईल पुन्हा मेहबूकांनी इथं परळी केलं त्यावेळेस जे उल्लेख केला पुन्हा मग आता दसाहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती मेन म्हणजे मी घरातच होते मग तर आता जर जे दसाहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागा हाटणार म्हणत आता मला नाही पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणत त्यावेळेस मी बाहेर आली कारण माझा भाऊ शांत बसला ना का शांत बसला हेच कळालं नाही डायरेक्ट ते चौरमुली सर आणि त्यांची विजिटला आलेली होती इथं परळीमध्ये आंब जोगायच्या अक्षकात नवीन नवीन एसपी पी आगते का हे कावतचं त्यावेळेस मी घेते त्यांच्या भेटीला आल्याच्या नंतर लगेच घेत ते पण ते म्हणजे अजून तुम्ही परळीला जा जाळीच्या काय म्हणतात परळीच्या काय म्हणतात ते बघा म्हणजे परत गेले तर इथं सगळ्यांची म्हणजे या प्रकरणाबाबतच चर्चा सगळंच त्याची बैठक होती चालू म्हणजे संतोष भाईच्या प्रकरणापेक्षा नवीन झालत तेव्हा संतोषबाई चालू होतं प्रकरण त्यांचं तरी पण माझे वडील काय म्हणते असू दे बैठक म्हणजे जा मध्ये जा मध्ये बिहली तरी ते बघितल्या बघितल्या तर काय म्हणते ताई बाहेर जाऊन बसा म्हणजे मला बघितल्या बघितल्या कारण मी दोन तीन वेळेस भेटते ती माझी ओळख झाली मला बघितल्या बघितल्या म्हणजे साई ताई बाहेर जाय म्हणले तर तोर मुले सर काय म्हणते ताई तू बाहेर का जातीस येईल मी म्हणलं मटर बाबत मी बोलाय आणि मी एसपी सरांना भेटून आले त्यांनी मला तुमच्याकडून तपास घ्यायला सांगितलं तर म्हणले स्वतः मी दोनदा एसपी ऑफिसला गेले जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस गेले नवीन पुन्हा त्यांनी मला म्हणले परळीला जाऊन अजून भेट द्या ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केलाय तर हे काहीच नाही तरी पी आय तर मला बघितलं की म्हणले असं बाहेर जात त्याची जा मिटिंग जा होती ना चालू बघितल्या बघितल्या म्हणले बाहेर जा म्हणतो चोर मुले सर बी आलेले होते त्यावेळेस तर सर मुले सर काय म्हणले मध्ये येत आहे तर मी म्हणलं मी मर्डर बाबत बोलाय आले मला सरांनी दा पाठवले एसपी सरांनी तर म्हणले काय मग मी म्हणलं काय म्हणजे आता तुम्ही सांगतात म्हणजे डायरेक्ट आम्हाला इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असतात आम्ही तुमच्याकडे कशाला आल असतात आम्हाला जर आरोपी माहिती आहे आम्ही प्रशासनाकडे कशाला जावा आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबल बोलवलं तर ते डायरेक्टर म्हणला आरोपीच्या दारा जाऊन आपल्याला फोन आले फोन कोणा फोन कोणाच्या आधी सांगा तर मग काही सांगितलं नाही ते आम्हाला सांगितलंच नाही कोणाचा फोन आर कोण कॉनिस्टेबल होत काय कि मग येल याच्यात सुद्धा तो जो इन्स्पेक्टर होता त्याचा जर सीडीआर काढला आणि अजून भाताने गोविंद भाताने हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे सीडीआर काढा नाही तर नारको टेस्ट कर असत ते दोघ आहेत त्याच्यात तुम्ही बी या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी जसं आता माझा इथवर हे केलं सगळ्यांना पुढाकार घेऊन

ते नंबर ते ते, ते, ते ते कोणाचे आपल्याला नाही त्याने प्रमोशन झालं त्याला पाटोदा पोलीस स्टेशन भेटलं त्याला अख्ख्या जिल्ह्यात कुठं पोलीस स्टेशन पाटोदा पोलीस स्टेशन प्रमोशन करून पाठविला आरोपीच्या दारापर्यंत गेलं की एस पी दारापर्यंत म्हणजे इथं दारातून वापस गेला प्रमोशन प्रमोशन आरोपी फक्त पाठराखण करायची आरोपीची अरे बाबा गुन्हा असला तर काही पण साहजिक मग माझा तसं माणूस माझा नव्हताच ना राजकारणी नव्हता परळी तरी तरी कुणी म्हणणार नाही माणूस बेकार होता म्हणून पूर्ण परळीत सगळ्या मार्केट एरिया बी दहावी पासून त्यांनी दुकानावर मार्केटमध्ये काम केलेले दुसऱ्याच्या दुकाने मुनी म्हणून मुनी आणि मग ते सध्या कुणी सध्या म्हणणार नाही माणूस असा

तेच तेच काल काल फोन केला मला की तुम्ही काहीतरी सांगताय म्हणलं आम्हाला जर किविक माहिती असेल तर इतक्या दिवसात सोळा महिने आम्ही इतक्या बसलो नव्हतो जे झालंय ते त्या नावाला सगळं इथं सगळ्यांना माहिती तुम्हाला माहिती पण सगळ्यांना बारा प्लॉटिंग घेत होते तरी पण मी त्यांना विचारलं की आपली आर्थिक स्थिती बरोबर नाही तर तुम्ही एवढा कारभार कसा करायला तर म्हणले आहे म्हणले थोडासा आहे म्हणले आणि पुन्हा एक एक प्लॉट विकून त्यांच्या नावावर करून देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर करून द्यायचे आपल्याला दोन बी राहिले तरी बस झाले म्हणजे म्हणजे हे कसं दलालीचं काम कसं असतं तसं करायचं आणि मग ते प्लॉटिंग का नाही ती प्लॉटिंग साठी मग जर काय झालं असतं मग ते दोन जर दलाला ऐनवाला असले कारण दलालाने फोन केला की ते कोणत्याही टाइम ला कुठे बिझायचे kami nama kena kau nama jadi saya jom kita pulih lah. Angin darah putus kita. Kenapa pernah nak seperti itu kan ini ini jadi kita boleh sama ini. Una

हॅलो नमस्कार नाही नाही मी आत्ता बीडमध्ये आहे हे आणि तिची जी मुंडेंची जी केस आहे हा महादेव मुंडेंची मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता तुमची एवढीच विनंती होती की जवळपास वीस बावीस दिवस झालेत ते झालं नाही मूवमेंट आपल्या त्याची पुढे काय माहिती आहे त्यांची एकच विनंती होती की आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आय वाटत डिवायस करेक्ट नाव काय चो, चोर, चोर चोर मारे करेक्टर चोर मोरे त्यांनी पंचनामान त्यांनी पंचनामा केला होता त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत अच्छा हां सी Hmm. नहीं प्रोसीजर नहीं कौन है ना प्रोसिजर प्रोसेस सग को समझे फैमिली अच्छा ओके ओके करेक्ट करेक्ट Can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay. <coughs> okay. Let me just reassure. तीनचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालत आहेत आणि ते म्हणत आहेत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि तसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती दे फील रेग्युलर रेग्युलरली मला असं वाटतं इफ यू रिअशोअर द फॅमिली ॲट सर्टन इंटरवल्स एल ऑल्सो फील ना उनको ठीक लगे गाय महीने में, में एक बार अगर आप बुला लें और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है प्रोग्रेस आई थिंक न लुकिंग फॉर प्रोग्रेस एंड राइटफुल काइंडली डू दैट ओके ओके या प्लीज कि अगर उनको उन पे उनको मतलब लग रहा है अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है प्लीज़ दैट्स वेरी वेरी काइंड ऑफ या थैंक यू थैंक यू म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देतात ते करतायत प्रयत्न मी कोणीतरी तरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलून प्रश्न विचारले काय कस्टडीत घेतलं कस्टडीत त्याला पण क्वेश्चनिंग केलं त्याला विचारलं जेलमधून दुसऱ्या वॉरंटमध्ये घेतलं

दोन मिनिटं थांबा दोन